त्यामुळे कोणाला अपशब्द वापरणं, कोणाला धमकवणं, कोणाची गाडी चालू असताना त्याच्यासमोर नारे देणं, कोणापुढे झेंडा दाखवणं, कोणाच्या ग्रामपंचायत आणि कोणाच्या घरापुढे जाऊन फटाकडे फोडणं, हे शिवसैनिक नाही. शिवसैनिक हा आत्मसन्मानाने जगणारा माणूस आहे. भारतीय जनता पार्टीचा माणूस आत्मसन्मानाने जगणारा माणूस आहे. आपला आत्मसन्मान आपण कोणापुढे गहाण ठेवलेला नाही. आपल्यामध्ये हिंमत होती म्हणून आपण परिवर्तन केलं आणि आपल्यामध्ये हिंमत आहे म्हणून आपण विकास करणार आणि विकासाच्या जोरावरच यापुढे संगमनेरमध्ये राजकारण करणार. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कृपया करून आज हा जो धंदावाद आपण चालू केला, आता आपल्या सगळ्यांनी आपल्या भावना, आपल्यामध्ये मना असलेला रोष तो आपण मतदानातून व्यक्त केला. आता रोष व्यक्त करण्यासाठी जागा नाही आपल्याला करायचं. मी परत एकदा विनंती करेन, आता जे झालं ते थांबलं, आता ते थांबवा. एक विकासाकडे आपण वाटचाल करू. आपल्या गाड्या जाळल्या, आपल्या कार्यकर्त्यांना हानमार झाली, त्याचं उत्तर आपण दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, संदीप असेल, कोणी असेल, अमोल असेल, सर्व आमचे युवक यापुढे शांतता, विकासातून क्रांती झाली पाहिजे. आपल्याला लोकांनी तळेगावमध्ये निवडून दिलं कारण की तळेगाव गटामध्ये आपल्याला पाणी द्यायचंय. आपल्याला साकूरमधून निवडून दिलं कारण की पठार भागाला उपसा जलसिंचन योजनेचं पाणी पाहिजे. आपल्याला संगमनेर शहराने निवडून दिलं कारण की शहर हे दहशतमुक्त करायचं आहे आणि यासाठी आपला लढा असला पाहिजे. आम्ही आजपासून, मी आमच्या पत्रकार बांधवांना देखील सांगेन की आजपासून, या क्षणापासून आमचा कोणीही कार्यकर्ता कोणाच्याही हा राग फार काळ धरून उपयोग नाही. मला विकास करण्यासाठी संगमनेर पाहिजे, एक विकसित संगमनेर पाहिजे. पुढच्या वेळेस जेव्हा आपण विधानसभेमध्ये मतदान मागायला जाऊ तेव्हा लोक म्हणले पाहिजे की आपण मतदान टाकताना चूक केली नाही, मागच्या वेळेसपेक्षा जे मताधिक्य 10,000चं आहे ते 50,000च्या पुढे न्यायचं हा संकल्प आपण केला पाहिजे. आणि म्हणून अनेक पत्रकार मित्र संगमनेरचे आलेले आहेत, तुम्ही त्यांना आवर्जून सांगा की कृपया करून ही आचारसंहिता सगळ्यांनी पाळावी. तुमचा पराभव झाला, तुमच्या कार्यकर्त्यांनी तो मान्य करावा. आम्ही देखील आमचा विजय स्वाभिमानाने मान्य केला. ही सभा आजची आमची शेवटची सभा आहे. यापुढे आम्हालाही कुठला जल्लोष किंवा आम्हालाही कुठले भावना जनसामान्य माणसामध्ये जाऊन व्यक्त करायचे नाही. आम्हाला विकास करू द्या, तुम्ही देखील विकासामध्ये सहकार्य करा. पण जर कधी कुठल्याही माझ्या एकाही मुलाला जर तुमच्या एकाही माणसाने हात लावला पण जर कधी तुमच्या कुठल्याही पुढाऱ्याने, कुठल्याही ठेकेदाराने माझ्या एकाही माणसाला हात लावला तर याद राखा, टायगर अभि, टायगर अभि, टायगर अभि. त्यामुळं टायगरनी आता शांत. आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपण त्या प्रश्नाची सोडवणूक टप्प्याटप्प्याने करणार आहोत. सर्वात प्रथम आम्ही उद्याच मी आणि अमोल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या वर्षभरामधल्या कुठल्याही कॅबिनेटमध्ये पठार भागावर उपसा जलसिंचन योजना आणायची जबाबदारी आमच्या दोघांची राहणार. काम कसं केलं जातं, काम कसं केलं गेलं पाहिजे हे या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेला आम्ही दाखवणार. नुसतं एवढंच नाही, पण अवघ्या पुढच्या 3 महिन्यामध्ये संगमनेरच्या प्रत्येक दुर्गम भागामध्ये प्रवरा मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरिबांना मोफत आरोग्यासाठी आपण कॅम्प सुरू करणार आहोत. यापुढे कोणालाही संगमनेरमध्ये आपल्या मूलभूत उपचारासाठी पैसे भरावे लागणार नाही. इथं असलेला प्रत्येक माणसाचा उपचार डॉक्टर सुजय विखे पाटील मोफत करून देणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे आपलं संगमनेर आहे, सर्वसामान्यांचं संगमनेर आहे आणि या सर्वसामान्यांच्या संगमनेरमध्ये 70% भाग हा जिरायत भागातला आणि पाण्यापासून वंचित आहे. आणि या पाण्यापासून वंचित असलेल्या भागाला दैनंदिन आपल्या मूलभूत गरजांसाठी झटावं लागतं. आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी सुजय विखेची आहे, पाणी देण्याची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. एवढंच नाही, पण यापुढे आपल्याला निवडणुका आहेत, आपल्याला जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषद आहेत. अनेक अनेक लोकांना वाटतं की याला तिकीट मिळणार, त्याला तिकीट मिळणार. मी आज संगमनेरच्या तमाम नेत्यांना मी नम्रपणे विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आणि मनापासून प्रार्थना करतो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगमनेरमध्ये ज्या भागामध्ये येणं होईल, कृपया करून त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिथं यायला नको, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
ही सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे. प्रत्येक गरीब माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ज्या कोणा व्यक्तीला या संगमनेरच्या भविष्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचं, मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो. तुमच्या निवडणुका असतील, कोणाला सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला पंचायत समिती सभापती व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा अमोल देऊ शकत नाही. जो व्यक्ती त्या सर्वसामान्य युवकांचं, या संगमनेर मतदारसंघाच्या लाडक्या बहिणींचं आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि त्याचा त्याग, या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हा दिवस पाहायला मिळालेला आहे. हे कुठलं एकट्याचं यश नाही, हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही. हे एकटं यश सुजय विखेचं नाही, हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न म्हणून आज या संगमनेर विधानसभेमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. आज आपण जे करून दाखवलेलं आहे, आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ नाहीये, समोर इथं बसलेला प्रत्येक माणूस या संगमनेर विधानसभेचा आमदार आहे. इथं प्रत्येकाला बोलायचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार मिळेल आणि ती किंमत आणि जो न्याय आमदार अमोल खताळे आहे तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे परिवर्तन ज्या मुद्द्याला धरून झालं, हे परिवर्तन ज्या उद्देशाने झालं, ते उद्देश आपण मिळून यशस्वी करू. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की कोणीही अमोल खताळ यांना जे आपण नारी उपरच्या नावाने हाक मारली, आपण काय म्हणायचो, अमोल भाऊ, कोणीही आमदार साहेब म्हणायचं नाही, अमोल भाऊ म्हणूनच 5 वर्ष आपल्यामध्ये ठेवायचं आहे. इथं कोणी साहेब नाही, इथं.
कोणी तुमच्यावरती नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या मदतीने तुमच्या हातातून आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. इथं ना सुजय विखे साहेब आहेत, ना अमोल खताळ साहेब आहेत, ना व्यासपीठावर बसलेला कोणी साहेब आहेत. आम्ही सेवक आहोत आणि तुम्ही सगळे साहेब आहेत, हे या संगमनेरमध्ये आपल्याला करून दाखवायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे. अमोल मला आता मुंबईला जायचंय, सत्ता स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नुसतं संगमनेरमध्ये परिवर्तन झालं नाही, पण राज्यामध्ये देखील आपली सत्ता आलेली आहे आणि ही एक सगळ्यात महत्वाची जमेची बाब.
एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, या सर्वांनी जो माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि या संगमनेर तालुक्यातील या मायबाप जनता भगिनींनी, या आमच्या लाडक्या बहिणींनी, या संगमनेरातील स्वाभिमानी युवकांनी, कामगारांनी, शेतकऱ्यांनी, बेरोजगार युवकांनी अमोल खताळवर विश्वास टाकला म्हणजे सुजयदादा विखे पाटलांवर विश्वास टाकला. आज विखे पाटील परिवाराने संगमनेरमध्ये 600 कोटीच्या पुढे विकासासाठी निधी दिला. महायुती सरकारच्या माध्यमातून काम करताना संगमनेर तालुक्यात असलेली दादागिरी दहशत याला कुठेतरी एक प्रकारे अंकुश ठेवण्याचं काम नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपल्या सर्वांचे लाडके नेते सुजयदादा असतील यांनी केले. त्या गोष्टीमुळे समोरचा 40 वर्षापासून लोकप्रतिनिधी असलेला, मंत्री असलेला, ज्या माणसाला 40 वर्षात या संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही, संगमनेरमध्ये त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या बगलबच्च्याच्या माध्यमातून असलेली दादागिरी दहशत ही मोठ्या प्रमाणात वाढली होती. परंतु आपल्या सर्वांच्या काळजीपोटी संगमनेर तालुक्यात होत असलेल्या गोरगरिबांवरील अन्यायापोटी सुजयदादा विखे पाटलांनी संगमनेरमध्ये मागील एक महिन्यापूर्वी आपल्याकडे येऊन संगमनेरातील विविध भागामध्ये त्यांच्या युवा संकल्पाच्या माध्यमातून आपण सभा घेतल्या. या युवा संकल्पाच्या माध्यमातून आपल्याला फिरताना जाणवलं असेल का या संगमनेर तालुक्यामध्ये युवक असतील, लाडक्या बहिणी असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, यांचा सन्मान फक्त आपल्या महायुती सरकारने केला. आज लाडक्या बहिणींना आपण शब्द दिला होता 1500 रुपये चे 2100 रुपये करणार. लवकरच आपल्या सुजयदादा नामदार साहेब शिंदे साहेबांच्या माध्यमातून तो सुद्धा पूर्ण होईल. आज आपण शेतकऱ्यांच्या लाईटचं बिल माफ केलं. मित्रांनो, आपण निवडणुकीच्या मध्ये निवडणूक कालावधीमध्ये तुम्ही बघितलं असेल का आपल्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली, आपले फ्लेक्स फाडले गेले, परंतु या संगमनेर तालुक्यातील सर्व स्वाभिमानी जनतेने, स्वाभिमानी युवकांनी उमेदवार हा अमोल खताळ नसून उमेदवार हा स्वतः आहे या पद्धतीने काम करून आज तुमच्या समोर एका सामान्य कुटुंबातील मुलाला या संगमनेरच्या लोकांची सेवा करण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं. आपल्याला नामदार साहेबांनी असतील, सुजयदादांनी असतील, वेळोवेळी सर्वतोपरी मदत केली, सर्व बाबतीत मदत केली. यांना मी नामदार साहेब विखे पाटील परिवाराचे आयुष्यभर ऋणी राहील. माझ्या या जन्मात तरी मी या विखे पाटील परिवाराचे ऋणातून उतराय होणार नाही. आजपर्यंत आपल्या समोरच्या व्यक्तींनी, समोर संगमनेरमध्ये राजकारण करणाऱ्यांनी कधी सामान्य कुटुंबातील मुलाला न्याय दिला का? कधी न्याय दिला गेला नाही. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संजय गांधी निराधारचा अध्यक्ष केलं, त्या माध्यमातून संगमनेरातील निराधार लोकांची सेवा केली. केंद्र व राज्य सरकारच्या ज्या विविध लोककल्याणकारी योजना असतील त्या योजनांचा आपण प्रत्येक समाजातील घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ज्यावेळेस काल निकाल येत होता सगळ्याची धाकधुकी होती, परंतु आज आपण उपस्थित असलेल्या सर्वांना माहीत असेल तर मी ज्या ज्यावेळेस आपल्याकडे वाड्या वस्तीवर प्रचारासाठी आलो त्यावेळेस मी सांगितलं होतं, आपला विजय निश्चित आहे, आपल्याबरोबर या तालुक्यातील स्वाभिमानी मतदार आहे, आपल्याबरोबर या तालुक्यातील लाडक्या बहिणी आहे, आपल्याबरोबर या तालुक्यातील बेरोजगार युवक, आपल्याबरोबर या तळेगाव निमून भागातील साकूरपठार भागातील पाण्यापासून वंचित राहिलेला शेतकरी आपल्याबरोबर आहे. त्यामुळं कालच्या ज्यावेळेस पहिली फेरी चालू झाली, दुसरी फेरी चालू झाली, आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं मला कुठेही कमीपणा आला नाही. आपला आलेख हा वाढत गेला. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला ही जी संधी दिली, या संधीच्या माध्यमातून संगमनेरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी माझा पहिला प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं मी आपल्याला सांगू इच्छितो, कालच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री साहेब यांचा मला फोन आला होता. शिंदे साहेबांनी आपुलकीने चौकशी करून माझं अभिनंदन केलं. मला सांगितलं, अरे अमोल, तू तर खूप मोठा पराक्रम केलाय, तू अशा माणसाला पाहिलं का दिल्लीमध्ये मला फोन करून लोक विचारतात, दिल्लीचे पत्रकार मला फोन करून विचारताय, मोठमोठे राजकीय नेते मला फोन करून विचारताय, अरे हे अमोल खताळ कोण आहे? मी त्यांना सांगितलं, साहेब हा अमोल खताळ हा विखे पाटील परिवाराने तुमच्याकडे दिलेला एक कार्यकर्ता आहे. हा अमोल खताळ या तालुक्यातील माता भगिनींचा मुलगा आहे. या तालुक्यातील भगिनींचा सर्वांचा हा एक भाऊ आहे, एक मुलगा आहे. त्यामुळे माझा एक प्रयत्न राहणार आहे, आपण सर्वांना सुजयदादांचं ऐकायचं आहे. मी आज आपण सर्व जल्लोषासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपण निवडणुकीच्या काळात माझ्या उमेदवारी जाहीर झाल्याच्या पहिल्या दिवसापासून ज्या पद्धतीने माझ्याबरोबर तन मन धनाने दिवस रात्र राहिला, माझ्या गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर मला माझ्या लाडक्या बहिणींनी आर्थिक स्वरूपात सुद्धा मदत दिली. आज मालदार सारख्या ठिकाणी मला नवले सरांनी पैसे दिले, 11,000 रुपयाचा चेक दिला. असे कितीतरी लोकांनी मला निवडणुकीसाठी आर्थिक मदत केली, त्या सर्वांचा सुद्धा मी आयुष्यभर ऋणी राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला जो शब्द मी दिला होता, संगमनेर तालुका हा भयमुक्त करण्यासाठी नामदार शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका आपल्याला भयमुक्त, कालच त्या भयमुक्तीची सुरुवात झाली. यापुढे आपल्या तालुक्यातील कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही. झाल्यास हा अमोल खताळ, सुजयदादा असतील, नामदार साहेब असतील, यांच्याशी भांडून आपल्या पाठीशी उभा राहील, आपल्या वाड्या वस्त्यांवरचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला सुद्धा विकासाचं बी राजकारण करायचं आहे. त्यामुळे.
शिर्डी मतदारसंघ आणि राहत्यामध्ये विखे पाटलांचा भरघोस मताने विजय झाला. तसेच नगर जिल्ह्यामध्ये पण त्यांचा दणदणीत विजय झाला. संगमनेरमध्ये ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही. साधं 5 प्रश्नांचे सुजय विखेंचे उत्तर देता आलं नाही आणि मुख्यमंत्री व्हायला लागले. मला असं म्हणायचं का जे विमानाने हिंडत होते, विखे पाटलांना म्हणत होते कनोली मनाली कनकापूर हसनापूर दुर्गापूर याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आता कसं वाटतंय आपल्या मनाला विचारा, कनोली मनाली कनकापूर आता कसं वाटतंय हा सवाल आहे आमचा. आता कसं वाटतंय कनोली मनाली कनकापूर घरात बसून राम राम करा. बस एवढं बोलून थांबतो. जय हिंद.